भूमी अधिग्रहण कायदा हा दोन हजार तेरा साली अस्तित्वात आला आणि तो अस्तित्वात आल्यानंतर जमिनीच्या मोबदल्यासंदर्भातील सर्व संदर्भ हे बदलून गेले. आपल्या इथे हा कोणता हम करेसो कायदा म्हणजे दोन हजार तेराचा कायदा अस्तित्वात असतानाही तो कायदा गुंडाळून ठेवून कलेक्टर जर मनमानी स्वरूपात कारभार करत असतील तर कायद्याचं राज्य आपल्या महाराष्ट्रात राहिलं नाही. पण जो मागताय तो मोबदला मागताय, तो तुमचा हक्क आहे, हा काही उपकार नाही. भारतातील भूमी अधिग्रहणाचा कायदा हा युपीए दोन मध्ये मनमोहन सिंगजी पंतप्रधान असताना भट्टा पडसोल नावाच्या उत्तर प्रदेशच्या गावातून दिल्ली ते आग्रा रस्ता जात असताना आपल्यावर जसा अन्याय होत आहे तसाच अन्याय त्या ठिकाणी झाला. तिथे अधिक अत्याचार देखील झाले आणि मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी पोलिसांनी मारझोड केल्या प्रकरणाच्या Parshwabhoomiवर राहुल गांधी हे भट्टा पडसोलला गेले. त्या ठिकाणी लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं. उत्तर प्रदेश सरकारने त्यांना तात्कालीन वेळेस अटक केलं. मात्र त्या सर्व संघर्षातून संसदेत राहुल गांधी आणले आणि त्यांनी सांगितलं की भूमिपुत्रांना त्यांचा अधिकार मिळाला पाहिजे. कोणी जर त्या गावामध्ये वडिलोपार्जित स्वरूपात राहतं तर तो त्यांना कॉम्पेन्सेशन एका दिवसाचं नाही, बाजारभावाचं नाही, तर सात पिढ्यांचा विचार करून दिला पाहिजे. आणि या सूत्राच्या अनुषंगानं नवीन भूमी अधिग्रहण कायदा हा दोन हजार तेरा साली अस्तित्वात आला आणि तो अस्तित्वात आल्यानंतर जमिनीच्या मोबदल्यासंदर्भातील सर्व संदर्भ हे बदलून गेले. जो समृद्धी महामार्ग जो आपल्या बाजूनी जो जातो त्या समृद्धी महामार्गात मिळालेलं जे कॉम्पेन्सेशन होतं, ती थेट खरेदीच्या माध्यमातून जे पैसे दिले, त्याची परिस्थिती अशी होती की पहिले आंशिक विरोध होता, शंका होत्या, मात्र नंतर मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनीच उभं राहून ती जमीन खरेदी करून दिली. इतरही काही प्रकल्प आहेत, जसं जिगावच्या अनुषंगाने असतील किंवा इतर ठिकाणी असतील, या सर्वांमध्ये भरभरून मोबदला देण्याचा जो कायदा युपीए दोनचा होता त्या अनुषंगाने पैसे मिळत आहे. मात्र आपल्या इथे हा कोणता हम करेसो कायदा म्हणजे दोन हजार तेराचा कायदा अस्तित्वात असतानाही तो कायदा गुंडाळून ठेवून कलेक्टर जर मनमानी स्वरूपात कारभार करत असतील तर कायद्याचं राज्य आपल्या महाराष्ट्रात राहिलं नाही, हा त्याचा असणारा एक अर्थ आहे. खासदार महोदय हे त्या ठिकाणी कलेक्टरांना डॉक्टर काळेसाहेब जेव्हा सांगतात की तुम्ही दोन हजार तेराच्या कायद्यानुसार जे असेल ते करा, तर एक संसदेतील सदस्यांना ते म्हणतात की नाही, जी आरनुसार आम्ही करणार आहोत, अशी शासनाच्या जर सूचना आहेत तर याचा अर्थ लोकशाही गुंडाळून ठेवलेली आहे आणि यातून आता मार्ग कसा काढायचा हा खरोखरच एक प्रश्न आहे. मात्र हा प्रश्न सामूहिक स्वरूपामध्ये संघर्षाची आणि सत्याग्रहाची भूमिका आपण स्वीकारावी आणि त्यातूनच याच्यातला मार्ग काढावा एवढीच या निमित्तानं आपल्याला पाठिंबा दर्शवत असताना एवढंच सांगू इच्छितो. त्यामुळे आपण जो मागताय तो मोबदला मागताय, तो तुमचा हक्क आहे. हा काही उपकार नाही, हे काही अनुदान नाही, हा हक्काचा पैसा आपल्याला मिळाला पाहिजे. या संघर्षात माननीय खासदार महोदय, आमचे जिल्हाध्यक्ष आणि आमचे पदाधिकारी प्रदेशचे आलेले आहोत. आम्ही सर्वजण आपल्या या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे, आपल्या मागणीला पाठिंबा आहे आणि याकरिता आम्ही आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे. मी या सरकारच्या मुक्या बहिऱ्या आणि आंधळेपणाचा मी धिक्कार करतो आणि न्याय मिळाल्याशिवाय आपण शांत बसता कामा नये हे एक विनम्र स्वरूपाचं सहकार्य आपल्याला राहील याची ग्वाही देत असताना एक आवाहन करतो. धन्यवाद.